मुंबई शहरामधले एक दोन ज्वलंत प्रश्न आहेत ज्याच्याशी महसूल मंत्री पूर्णपणे अवगत आहेत आणि तो म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या जमिनीवरच्या उभ्या असलेल्या सहकारी गृहनिर्माण संस्था. राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर ब वर्गाच्या जमिनी अ वर्गात आणण्याचा कायदा राज्य सरकारने केला आणि राज्यातल्या अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थांची वर्षानुवर्षाची मागणी जी होती ती मागणी त्या ठिकाणी पूर्ण केली. आणि मग राज्य सरकारने याच्याकरता प्रीमियम लावला 15%. मी महसूल मंत्र्यांचं अभिनंदन करीन की त्यांनी वर्षभरापूर्वी हा प्रीमियम 15% 10% आणला. जर का एखादी सहकारी गृहनिर्माण संस्था स्वयं पुनर्विकासाला जात असेल तर त्याला 5% हा प्रीमियम लावला. याची मुदत वाढवण्याचं काम सुद्धा माननीय महसूल मंत्र्यांनी केलं. पण या चर्चेच्या निमित्ताने माझ्या दोन मागण्या आहेत. पहिली मागणी आहे की असं 5% आणि 10% हे परत त्या ठिकाणी काही ना काही व्यवहार अधिकाऱ्यांच्या हातात निर्माण करण्याचं एक यंत्र आहे आणि त्यामुळे सरळ सोट 5% निर्णय या राज्य सरकारने करावा अशी माझी अत्यंत आग्रहाची आणि कळकळीची मागणी आहे. आता जर का एखाद्या सहकारी गृहनिर्माण संस्थेने या योजनेखाली अर्ज केला तर अध्यक्ष महोदय, त्यातल्या अटी शर्ती एवढ्या जबरदस्त आहेत. मराठीमध्ये म्हण आहे, भीक नको पण कुत्रा आवर. आणि शर्तीभंग किती झालेला आहे आणि मग त्या शर्तीभंगाची आधी पूर्तता करा आणि मग ती पूर्तता झाल्यानंतर त्या सहकारी गृहनिर्माण संस्थेला 10% रक्कम भरून त्यांची जमीन ब वर्गाची अ वर्गात आणण्याचं काम केलं जाईल. आणि काय अटी शर्ती आहेत? 70-70 साली ज्यांना जमिनी दिल्या, 15-15 बिल्डिंग उभ्या राहिला, त्यांना 70 साली सांगितलं की तुम्ही 2 वर्षामध्ये तुमच्या सोसायटीचं बांधकाम पूर्ण केलं पाहिजे, जे टेक्निकली शक्यच नव्हतं. आणि त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, आपण 10% रक्कम घेताय, 10% रक्कम घ्या आणि सगळ्या अटी शर्ती या माफ करा. हे दात करून पोट भरण्याचा प्रकार काय आहे? त्या अटी शर्तींमध्ये काय आहे? 2 वर्षात पूर्ण नाही झालं, जर का ट्रान्सफर झाले असतील तर त्याचे काही पैसे असतील. आता 10% एवढा मोठा रेव्हेन्यू सरकारला मिळतोय आणि हा सगळा सरकारी अधिकाऱ्यांशी चर्चा केली की ते म्हणतात अनरिअलाइज गेन आहे. मग अनरिअलाइज गेन जो येणार आहे त्याच्याकरता जो येतोय अनअर्न इन्कम, आणि त्यामुळे सगळ्या शब्द जंजाळामध्ये जाण्यामध्ये काही अर्थ नाही. शेवटी कलेक्टर प्लॉटवरच्या सोसायट्या 30-30, 40-40 वर्षाच्या जुन्या झाल्या आहेत आणि त्यामुळे तुम्ही देताय, तुम्ही दिलत याच्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. पण ते देतायत तर चांगल्या उदार मनाने सरळीत सुरळीतपणे सहजतेने ते दिलं गेलं पाहिजे अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतोय. आणि त्यामुळे लवकरात लवकर या संदर्भातला GR काढावा आणि याची मुदत आता या सप्टेंबरला परत संपते, तर ती या अधिवेशनामध्ये या चर्चेला उत्तर देताना याची मुदत पुढे 3 वर्षाकरता आहे अशा प्रकारची घोषणा करावी अशी मागणी सुद्धा या चर्चेच्या निमित्ताने मी करतोय.